महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. झपाट्यानं वाढणारे शहरीकरण व मोठ्या प्रमाणातील औद्योगिकीकरण तसेच वातावरणातील बदलामुळे जागतिक तापमानवाढ होत आहे. याचे दुष्परिणाम भविष्यात भोगावे लागू नयेत, तसेच या समस्यांवर मात करण्यासाठी व जीवसृष्टीचं सौंदर्य टिकवण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन करणं आवश्यक आहे. जागतिक पर्यावरण दिन दिनांक 5 जून 2024 रोजी माननीय प्रधानमंत्री भारत सरकार यांनी एक पेड माँ के नाम वृक्ष लागवडीची मोहीम सुरू केली आहे. सदर कार्यक्रम अंतर्गत भारतात पर्यावरण, वन व जलवायू परिवर्तनाशी सामना करण्यासाठी आवाहन केलं आहे. या मोहिमेअंतर्गत महाराष्ट्र राज्याकरिता 80 कोटी झाडे सप्टेंबर 2024 व 140 कोटी झाडे मार्च 2024मध्ये लागवड करण्याची मोहीम राबविण्यात सूचित केलेलं आहे. त्या अनुषंगानं एक पेड माँ के नाम दिनांक 22/8/2024 रोजी एक दिवसीय कार्यक्रम प्रत्येक विभागानं आयोजित करून ही मोहीम लोकाभिमुख व्हावी, यामध्ये प्रत्येक नागरिकाचा सहभाग वाढावा हा उद्देश असून या अनुषंगानं सांगोला तालुका कृषी विभाग यांच्या वतीने एक पेड माँ के नाम ही मोहीम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा एखतपूर येथे आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी तालुका कृषी अधिकारी शिवाजी शिंदे यांनी वृक्षारोपण व पर्यावरण संवर्धनाचे संस्कार विद्यार्थ्यांवर होण्याकरिता व या कार्यात सामाजिक अधिकाधिक सहभाग मिळविण्याकरिता उपस्थित विद्यार्थी व ग्रामस्थ यांच्याशी वृक्षारोपणाद्वारे संवाद साधला. सदर अभियान महाराष्ट्र शासन कृषी विभाग व सई नर्सरी एखतपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी सरपंच श्री विकास जाधव, उपसरपंच ज्ञानेश्वर इंगोले, माजी उपसरपंच प्रवीण नवले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक हनुमंत जाधव तसेच ज्ञानेश्वर इंगोले, दिलीप नवले व सई नर्सरीचे सूरज अवताडे, कृषी सहाय्यक महादेव कोळी व संतोष खांडेकर तसेच एखतपूर येथील ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.